नमस्कार, Suma Artमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मस्त पावसाळा सुरू आहे. पावसाळा म्हटलं की आपण कणीस आणतोच. गरमागरम कणीस खाऊन झाले, मग या वरच्या कबरचं करायचं काय? कणसं छान ताजी कवळी होती आणि ह्या पानं मला waste करायचे नव्हते. चला तर मग एक छानपैकी शोपीस बनवूया. अशा पद्धतीने सर्व कणीस खाऊन झाल्यानंतर आपण हे वरचे पानं घ्यायची, ती स्वच्छ करायची आणि जर फाटले वगैरे असतील तर ते आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. या ठिकाणी कुठेही कात्रीच लागत नाही, फक्त आपण हाताने बनवतोय. एक पान घ्यायचं आणि अशा पद्धतीने दोनदा फोल्ड करायचं आणि एक दोरा बांधून घ्यायचा, साधा दोरा साधी गाठ. पहा, थोडंसं क्रॉस करून एक सरगाठ घालून घ्यायची, परत एक, आणि आपलं एक पाकळी तयार झाली. परत एकदा पहा, अशा पद्धतीने सेंटरला घ्यायचं आणि 2 ते 3, 2मध्ये छान दिसतंय, परंतु जर बसत नसेल, पान खूप जाड असेल तर 3दा ट्विस्ट करा. पहा, आणि अशा पद्धतीने प्रत्येक पाकळी तयार करून घ्या. पद्धत खूप सोपी आहे, खूप छान अशी सोप्या पद्धतीने wasteपासून आपण बेस्ट वस्तू बनवणार आहोत. मनालाही समाधान आणि घराचं 2-3 दिवसासाठी डेकोरेशन छानपैकी तयार होते. अशा पद्धतीने आपल्या घरात आलेले सर्व कणीस, सगळेजण कणीस खाल्ल्यावर आपल्याकडे भरपूर पानं तयार होतात. मुलांनाही आपण या पद्धतीने शिकवून थोडंसं घर सजावट होते, कला होते आणि त्या निमित्ताने मुले मोबाईलपासून लांब राहतील. पहा, अशा पद्धतीने सर्व पाकळ्या तयार करून घ्यायच्या. माझ्या बाबतीत कणीस खूप लकी आहे. हा व्हिडिओही तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हीही हे फूल जरूर तयार करा. शेवटची पाकळी तयार झाली की त्याच्याभोवती आपल्याला व्यवस्थित असं आकार देत सर्व पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. पाकळ्या जोडत जोडत पहिल्यांदा 2-3दा गुंडाळून घ्यायचं आणि नंतर परत एक गाठ द्यायची. पाकळ्या या व्यवस्थित म्हणजे पहिली जी शेवटची कळी होती तिच्या पूर्ण आजूबाजू आपल्याला ते व्यवस्थित लावत जायचं आहे. म्हणजे पहिली पाकळी, त्याच्या बाजूला 3 पाकळ्या, त्याच्यानंतर त्या 3मध्ये एक एक अशा पद्धतीने परत ती पाकळी वाढवत जायची. आपण पाहू शकता या 2 पाकळींच्या मध्ये ही पाकळी आपण अटॅच करतोय आणि परत त्याच पद्धतीने दोरा बांधून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. 5 ते 10 मिनिटात हे आपले फूल तयार होतील. असे भरपूर फुलं तयार करून आपण गणपती वेळेस डेकोरेशन करू शकतो.
10-12 वर्षापूर्वी मोदकाची कॉम्पिटिशन होती तेव्हा मी कणसापासून मोदक बनवला होता आणि त्यामध्येही माझा नंबर आलेला. त्या कणसाच्या मोदकाची रेसिपी माझ्या सुमाज किचन या कुकिंग चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. त्याच दरम्यान अजून एक स्पर्धा होती फॅशन शो, आणि त्या फॅशन शोमध्ये मी याच कणसांच्या पानापासून ड्रेस बनवला होता. त्या ड्रेसचा फोटो जर तुम्हाला पाहायचा असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा, तोही मी अपलोड करेन. पहा, बोलता बोलता फूल तयार होत आहे. प्रत्येक पाकळीच्या मध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित पाकळ्या येत आहेत का नाही हे पाहतच आपण पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. पहा, 5च मिनिटात छान फूल तयार झालेले आहे. ही पानं आपण कचरा म्हणून फेकणारच होतो, परंतु ही पाने अजून छान आहेत, वाळलेली नाहीत किंवा आपण कचऱ्यात टाकण्यापेक्षा छानपैकी ह्याचा अशा पद्धतीने वापर करून 2 ते 3 दिवस घरात आरामात छान शोपीस तयार होते. त्यानंतर आपण ही पाने झाडाच्या कुंड्यामध्येही टाकू शकतो. फूल तयार होतच आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. आपल्या Suma Art या चॅनलवरती मला येणारे जे जे कला अवगत आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी तुम्हा सर्वांचा सपोर्ट हवा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लगेच मिळेल. Suma Art या चॅनलवर रांगोळी, स्टिचिंग, इतरही क्राफ्ट तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता. पहा, फूल छानपैकी तयार झालेले आहे. हे फूल बनवण्यासाठी फक्त 2 कणसांचाच आपण इथे वापर केलेला आहे. 2 कणसामधील काही पानं बाजूला केली होती आणि बाकीची पानांपासून आपण हे छानपैकी फूल तयार केलेलं आहे. आता अजून 2-3 पाने उरलेली आहेत, तेही आपण यामध्ये वापरायचे आहेत. पहा, अशा पद्धतीने बुके ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने आपण दोरा बांधून घेतलेला आहे आणि गाठ द्यायची आहे. पाकळ्या सर्व व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. छानपैकी फूल तयार झाले आहे. आता उरलेल्या 2-3 पाने उरलेली आहेत, तीच पानं आपण हा जो दोरा आहे तो दोरा पॅक करून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने, आणि फक्त 1-2 क्रॉस करायचे आहेत दोरा. आपण दोरा तोडलेलाच नाही आहे, तोच दोरा सलग ठेवलेला आहे.
पहा, अशा पद्धतीने पूर्ण पाने आपण गुंडाळून घ्यायची आहेत आणि नंतर परत एक सरगाठ देऊन दोरा कट करायचा आहे. कणसांच्या वेस्ट झालेल्या पानांपासून आपण हे फुलदाणी सजवण्यासाठी छानसं असं फूल तयार केलेलं आहे. डायनिंग टेबलवर किंवा हॉलमध्ये टेबलावर छानपैकी हे फूल तुम्ही ठेवू शकता. पहा, 2-3 असे बारीक पट्ट्या निघाल्या होत्या, त्याचाही मी वापर अशा पद्धतीने केलेला आहे. छान तुरे दिसतात. लिलीचं फूल ज्या पद्धतीने असते त्या पद्धतीने ह्या पानं आपण मध्ये अटॅच करायचे आहेत. पहा, अशी बारीक पट्टी जी वेस्ट तीही नाही केली तीही आपण अशा पद्धतीने मध्ये गुंफून घेतलेली आहे आणि परत दोरा आपण बांधून घ्यायचा आहे. छान टेबल सजवण्यासाठी आपण या कणसांच्या पानांचा वापर करू शकतो. आता गणपती गौरी येणारच आहेत तेव्हा कणीस हे आपण कायमच आणतो. अशा पद्धतीने कणसांची भरपूर फुलं बनवून तुम्ही गणपतीच्या मागे, गौरींच्या मागे डेकोरेशन करू शकता. जी हाताला आली तीच बरणी मी घेतलेली आहे. काचेची बरणी, पॉट किंवा फुलदाणी यामध्ये अशा पद्धतीने हे फूल सजवून घराचा एखादा कोपरा छान असा आपण सजवू शकतो. काचेची बाटली किंवा बाऊलमध्ये पाणी टाकून आपण त्यामध्ये हे फुलं ठेवून खूपच छान सजावट करू शकतो. आपण पाहू शकता मी स्टडी टेबलवर अशा पद्धतीने ही फुलदाणी सजवलेली आहे. हा वेस्टपासून बेस्ट व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.